नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे update. एक एप्रिलपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये बंद होणार सी सी आयची कापूस खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update. एक एप्रिलपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये बंद होणार सी सी आयची कापूस खरेदी. मग एक एप्रिलपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये सी सी आयची कापूस खरेदी केव्हा बंद होणार आणि याचा भविष्यात एक एप्रिल नंतर कापसाच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो? जर याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं आपलं नेहमी राहून जातंय, याच्यामुळे सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे update. एक एप्रिल पासून आता देशांतर्गत बाजारामध्ये बंद होऊ शकते सी सी आयची कापूस खरेदी. मग एक एप्रिल पासून आता देशांतर्गत बाजारामध्ये सी सी आयची कापूस खरेदी खरंच बंद होणार का? याचा भविष्यात एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामाचा विचार करत असताना मग आम्ही कापसाची विक्री कधी करायला पाहिजे, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे आणि सी सी आयच्या मार्फत मिळणारा कापसाला बाजारभाव हा सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आहे, जर कापूस लांब धाग्याचा असेल तर. याच्यानुसार पूर्ण हंगामाचा विचार केला तर कापसाचा बाजारभाव हा सी सी आयच्या बाजारभावाच्या वर जाऊ शकला नाही. यामुळं मोठ्या प्रमाणात यंदाच्या वर्षी कापसाची खरेदी ही सी सी आय करण्यात यशस्वी राहिली. पण आता सी सी आयला कापूस केंद्र सुरू ठेवण्यासाठी मुबलक प्रमाणात कापूस मिळत नसल्यामुळे व मनुष्यबळाचा खर्च हा कापूस खरेदीच्या तुलनेत जास्त होत असल्यामुळे सी सी आय ही एक एप्रिल पासून कापूस खरेदीचे बरेचसे केंद्र बंद करताना दिसू शकते.
याच्यामुळे साहजिकच आहे की कापसाच्या बाजारभावात आणखीन दबाव येऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये देशातील कापसाच्या बाजारभावावरील दबाव, आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव, जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर भविष्यामध्ये बाजारभाव वाढण्यापेक्षा घटण्याची शक्यता आहे. याच्यामुळे आणखीन संधी गेली नाही. सी सी I कापसाची खरेदी बंद करेल यापूर्वीच आपण या ठिकाणी कापसाची विक्री सी सी आयला करावी, कारण भविष्यात सी सी I कापसाची खरेदी बंद करून कापसाची विक्री सुद्धा करू शकते, म्हणजे दुहेरी दबाव कापसाच्या भावावरती येताना दिसू शकतो. या जर गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार केला तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की आज उद्यामध्ये तात्काळ कापसाची विक्री करा, ज्यामुळे आपल्या सर्वांना होऊ शकतो फायदा, कारण भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ तर आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.